नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना 15 मार्च नंतरच कोंबड्यांना खाद्य म्हणून द्यायचा आहे या ठिकाणी कांदा. होय मित्रांनो, सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला मान्य केल्याने आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा या ठिकाणी होणार आहे खूप खूप फायदा. मग सल्ला कोणता? तर सल्ला एवढाच की आता 15 मार्च नंतरच आपल्या कोंबड्यांना खाद्य म्हणून द्या कांदा. 15 मार्चच्या अगोदर कोंबड्यांना खाद्य म्हणून अजिबात कांदा देऊच नका. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधव हा विचारता झालाय की 15 मार्च नंतरच कोंबड्यांना खाद्य म्हणून कांदा का द्यावा? 15 मार्च नंतर कोंबड्यांना खाद्य म्हणून कांदा दिला तर याचा कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? आणि 15 मार्चच्या अगोदर जर आपण सर्वांनी कोंबड्यांना खाद्य म्हणून कांदा दिला तर यामुळं आपलं कशा पद्धतीनं होऊ शकते नुकसान? चला तर मग या सर्व प्रश्नांची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक व सविस्तर उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला मान्य केल्याने आपल्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा या ठिकाणी होणार आहे खूप खूप फायदा. मग सल्ला कोणता? तर सल्ला एवढाच की 15 मार्च नंतरच आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्यांना खाद्य म्हणून आपण द्यावा कांदा. तोपर्यंत अजिबात कांदा हा आपल्या फार्मवरती कोंबड्यांना खाद्य म्हणून द्यायचाच नाही.
मग 15 मार्च नंतरच कोंबड्यांना कांदा हा खाद्य म्हणून का द्यावा? 15 मार्च नंतरच कोंबड्यांना कांदा खाद्य म्हणून दिला तर याचा फायदा कशा पद्धतीनं होऊ शकतो? आणि 15 मार्चच्या अगोदर जर आपण सर्वांनी कोंबड्यांना कांदा खाद्य म्हणून दिला तर याच्यामुळं आपलं कशा पद्धतीनं होऊ शकतंय नुकसान? चला हे सगळं समजून घेऊयात. आणि लक्षात घ्या, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कांदा सध्या बेभाव मिळतोय, कांद्याला कसल्याही प्रकारचा दर नाही आणि अशा परिस्थितीमध्ये लोभ वाढलाय सर्वांचा. सर्वांना वाटतंय की खाद्य खर्च कमी व्हावा, हे 100% खरे, चूक नाही. पण याच्यासाठी आपण काय करत आहात, खूप मोठ्या प्रमाणात सध्या कोंबड्यांना कांदा खाऊ घालत आहात. काही जण कांदा खाऊ घालण्याच्या विचारात आहेत. मग कांदा का द्यावा, कधी द्यावा, किती द्यावा, कसा द्यावा हे समजून सांगेलच, पण यासोबत लक्षात घ्या की 15 मार्च ही तारीख आपल्यासाठी का अत्यंत महत्त्वाची आहे हे जाणून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा विचार करा. मी सांगतोय म्हणून जशास तसं मान्य पण करू नका. मी तुम्हाला या ठिकाणी 15 मार्च नंतर कांदा का द्यायचा, दिल्यानं काय होते सगळं सांगणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी त्या मागची असणारी कारणे सुद्धा सांगणार आहे. त्यानंतर पटलं तर मी म्हणतोय तसं करा, नाही पटलं तर सोडून द्या. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा काय की कांदा. आता कांद्यामध्ये काय असतंय हे तुम्हाला प्रथम सांगतो आणि त्याच्यानंतर 15 मार्च ही तारीख का महत्त्वाची ते सांगतो. तर बघा मित्रांनो, कांदा हा अशा पद्धतीचा घटक आहे की ज्याच्यामध्ये शीतलता आहे, थंडपणा आहे. ज्या वेळेस आपल्याला उन्हाची तीव्रता वाढताना दिसते त्या परिस्थितीत कांद्याचं सेवन हे अतिरिक्त प्रमाणात केलं तर तुम्हाला सांगतो हा कांदा उष्माघातापासून आपल्याला वाचवतो, हा कांदा उष्णतेपासून, गरमीपासून वाचवतो आणि आपला उष्माघातामुळे जो जीव जाऊ शकतो त्यावरती सर्वात जबरदस्त पर्याय म्हणजे कांदा. म्हणजे कांद्यामध्ये शीतलता आहे, थंडपणा आहे म्हणून त्याचा वापर उन्हाळ्यात करायला पाहिजे. आता कांद्याचं आणि कोंबडीचं रिलेशन काय ते समजून घ्या. बघा मित्रांनो, कोंबडी थंड रक्तपेशी असणारा पक्षी, शीत रक्तपेशी असणारा पक्षी. पहिले हे समजून सांगतो किंवा शीत रक्तपेशी म्हणजे काय. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हे समजावून सांगितले तरी एका ओळीत सांगतो की बाबा जो पक्षी किंवा प्राणी वातावरणाशी सहजासहजी जुळवून घेऊ शकत नाही अथवा वातावरणातील बदलासह जो स्वतःच्या शरीरातील बदल रोखू शकत नाही त्या असणाऱ्या पक्षाला किंवा प्राण्याला शीत रक्तपेशी असणारा पक्षी किंवा प्राणी म्हणतात, जो की कोंबडी आहे. म्हणजे होतंय काय बघा मित्रांनो, बाहेरच्या वातावरणामध्ये जर तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढलं तर कोंबडीच्या शरीरातलं तापमान त्या ठिकाणी वाढत असतंय आणि बाहेरच्या वातावरणात तापमान जर कमी झालं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होते. म्हणजे बाहेर जसं घडणार तसं कोंबडीच्या शरीराच्या आत घडणार. लक्षात घ्या, उष्णता खूप मोठ्या प्रमाणात जर बाहेर वाढली, तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान वाढतंय. जसं माणसाच्या शरीरात तापमान वाढलं तर घाम बाहेर निघून ते तापमान नियंत्रणात राहतंय. पण कोंबडीमध्ये असं होतंय का? तर अजिबात नाही. कारण काय प्रॉब्लेम आहे लक्षात घ्या की कोंबडीला घाम ग्रंथी नाही, म्हणजे कोंबडी स्वतःच्या शरीरातून घाम बाहेर टाकू शकत नाही. आणि त्याच्यामुळे लक्षात घ्या की उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप मोठ्या प्रमाणात वाढली तर त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला बाहेरून घटक द्यावे लागतात. थंडीच्या कालावधीमध्ये जर बाहेर तापमान कमी झालं तर कोंबडीच्या शरीरामधील तापमान वाढवण्यासाठी बाहेरून खाद्य हे द्यावं लागते, जे खाद्य हे त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढवू शकेल. आता अशा परिस्थितीमध्ये मुद्दा लक्षात घ्या की 15 मार्चच्या अगोदर कांदा का द्यायचा नाही आणि 15 मार्चच्या नंतर कांदा का द्यायचा. तर तुम्हाला सांगतो, 15 मार्च नंतर खऱ्या अर्थानं जे ऊन आहे ते तापायला सुरू होतंय, तापमान 35 डिग्री सेल्सिअसच्या वर जायला स्टार्ट होतंय आणि अशा परिस्थितीमध्ये वाढत जाणारी ही उष्णता कोंबडीला सहन होत नाही. अशा परिस्थितीमध्ये कोंबडीच्या शरीरातील तापमानाला नियंत्रणात आणणं गरजेचं असते. मग हे तापमान नियंत्रणात आणायचं असेल तर काय करावं लागते? कोंबडींना शरीरामध्ये थंडपणा वाढवणारा अन्न घटक द्यावा लागतो. मग कोंबडीच्या शरीरामध्ये थंडपणा वाढवणारा अन्न घटक कोणता? तर सिम्पली त्याचं नाव आहे कांदा. मी वर सांगितलं की कांद्यामध्ये शीतलता आहे, थंडपणा आहे. ज्यावेळेस 15 मार्च नंतर आपण आपल्या कोंबडीला खाद्य म्हणून कांदा देऊ, त्याच्यामुळं काय होईल की जेव्हा कोंबडी खाद्य म्हणून हा कांदा खाईल त्यावेळेस कोंबडीच्या शरीरामध्ये असणारं जे तापमान आहे ते कमी व्हायला सुरू होईल व बाहेरच्या वातावरणातील तापमान वाढीचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती या ठिकाणी होणार नाही. याच्यामुळं काय होणार की कोंबडीला हायसं वाटेल, जेवढं खाल्लंय तेवढं पचन होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामुळं कोंबडीवरती आजार येण्याचं प्रमाण आणि प्राबल्य कमी होईल, ज्यामुळं कोंबडीच्या अंडे उत्पादनात बऱ्यापैकी वाढ होईल, ज्यामुळं कोंबडीच्या वजनात बऱ्यापैकी वाढ होईल, ज्यामुळं कोंबडीच्या आजाराविरुद्ध लढण्याच्या क्षमतेत वाढ होईल आणि ज्यामुळं कोंबडी सहजासहजी आजारी पडणार नाही. हे होणारे व्यतिरिक्त फायदे सोडले तर खाद्य खर्च सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो, हे सुद्धा लक्षात घ्या. तर हे महत्त्वाचे फायदे आहेत किंवा 15 मार्च नंतर जर आपण कोंबड्यांना कांदा दिला तर काय होऊ शकते, पण 15 मार्चच्या अगोदर जर कांदा दिला तर काय होऊ शकते. बघा, वातावरणात बदल हा होत असतो, दिवसा तापमान वाढत राहते, रात्री तापमान थंड होते. अशा दुहेरी वातावरणामध्ये जर आपण सर्वांनी कोंबड्यांना कांदा दिला तर कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होईल, त्यामुळे कोंबडीला डायरिया लागू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये कोंबडी सर्व जी शक्ती एकवटून ह्या असणाऱ्या परिस्थितीत जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असते, तिथं ती जुळवून घेऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये लास्ट पॉसिबिलिटी की जिथं कोंबडीचा जीव सुद्धा जाऊ शकतो.
यामुळं आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन कमी होणार, आपल्या कोंबडीचं वजन घटणार, आपल्या कोंबडीला डायरिया लागणार, संडास लागणार, त्यामुळे ती कोंबडी कमजोर होणार, कमकुवत होणार, तिच्यावरती आजाराचं प्राबल्य वाढणार, त्यामुळं होत्याचं नव्हतं सुद्धा होऊ शकते. म्हणून सध्याच्या कंडिशनला कांदा स्वस्त मिळतोय, कांदा हा त्या ठिकाणी आपण जर बघितला तर फुकट भाव मिळतोय असं जर समीकरण असेल तरी देखील इथून 15 मार्चपर्यंत कांदा अजिबात देऊ नका आणि 15 मार्च नंतर कांदा न देता अजिबात थांबू नका. म्हणजे काय की 15 मार्चच्या अगोदर कांदा द्यायचाच नाही आणि 15 मार्चच्या नंतर कांदा हा 100% द्यायचा आहे. कांदा कधीपासून कधीपर्यंत द्यावा, तर कांदा 15 मार्चपासून तुम्हाला सांगतो 15 जूनपर्यंत द्यायचा आहे आणि 15 जून नंतर कांदा बंद करून टाकायचा आहे, कारण तिथून पुढे काय होत असते, पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडत असतो आणि तापमान घटत असते. तर अशा परिस्थितीमध्ये 15 मार्चच्या अगोदर कांदा नाही दिला आणि 15 मार्च नंतर कांदा दिला तर याच्यामुळे कोंबडीच्या शरीरातील तापमान नियंत्रणात राहील, अंडे उत्पादनात वाढ होईल, वजनात वाढ होईल, आजाराच्या विरुद्ध लढण्याची क्षमता वाढेल, त्यामुळे कोंबडी सहजासहजी आजारी पडणार नाही आणि त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त नफा मिळू शकेल, शिवाय खाद्य खर्चही कमी होईल. त्यामुळं आपल्याला कळकळीची विनंती आहे की मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, फार अडचणीतून तुम्ही या व्यवसायाला वर काढत आहेत, त्यामुळे या ठिकाणी ही साधी सोपी छोटी चूक अजिबात करू नका आणि कृपया 15 मार्चच्या अगोदर आपल्या कोंबड्यांना अजिबात कांदा देऊ नका. द्यायचा असेल तर 15 मार्चपासून 15 जूनपर्यंत कांदा द्यावा, ज्यामुळे होईल आपल्याला यथोचित फायदा. आता दुसरा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला की बाबा ठीक आहे, कांदा द्यायचा 15 मार्चपासून 15 जूनपर्यंत किती द्यायचा? तुम्हाला सांगतो, इथं एकदाच कांदा फुकट भेटायला म्हणून 15 मार्च सर म्हणले म्हणून काय लगेच 16 मार्चपासून किती पण कांदा टाकू नका. तुम्ही आतापर्यंत कांदा देत नाहीत ना, तर एकदम कोणतीही वस्तू टाकायची नाही, थोडं थोडं द्या ना. 16 मार्चपासून स्टार्ट करा. मग 100 कोंबड्या असतील तर 16 मार्चला अर्धा किलो टाका, मग 17 मार्चला 1 किलो टाका, असं करत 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 ते काय 3-4 किलोपर्यंत घेऊन जा. म्हणजे कोंबडीला एकूण खाद्याच्या 40% जर कांदा दिला 15 मार्च नंतर तरी काही प्रॉब्लेम नाही, पण एका दिवशी वाढवू नका, टप्प्याटप्प्यानं 8-15 दिवसामध्ये तिथपर्यंत पोहोचा. तर अशा पद्धतीनं जर आपण 15 मार्च नंतर कांदा दिला तर याच्यामुळं काय होईल की आपला खाद्य खर्च कमी होईल, कोंबडीवर आजार येणार नाहीत, कोंबडीचं अंडे उत्पादन वाढेल, कोंबडीचं वजन वाढेल, यामुळं आपला खूप खूप फायदा या ठिकाणी होऊन जाईल आणि जो एक लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसूबा आहे तो सुद्धा पूर्ण होऊन जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वजण 15 मार्चच्या अगोदर कांदा देणार नाहीत ना? येस, देऊ नका. आणि 15 मार्चपासून 15 जूनपर्यंत देणार ना? येस, द्या. तर मित्रांनो, ही होती सर्वात महत्त्वाची माहिती आणि तुम्हाला तुमच्या या भावाचा, मित्राचा, सख्याचा हा सर्वात जबरदस्त सल्ला, मला वाटते हा सल्ला आपण मान्य कराल आणि मान्य करा प्लीज, याच्यात माझा काहीही स्वार्थ नाही.
मित्रांनो, बरेच कुक्कुटपालक बांधव आहेत जे म्हणतायत की सर आम्हाला तुमचं बोलणं फार आवडते, परंतु आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी कनेक्ट होता येत नाही. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला मला लाईव्ह बोलायचं, मला लाईव्ह प्रश्न विचारायचे. आता याच्यासाठी मी घेऊन आलोय नशीब पालटणारी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग, जिथं तुम्ही मला थेट बोलू शकता, थेट प्रश्न विचारू शकतात. काय संकल्पना आहे तर बघा, दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता मी तुमच्या भेटीस येत आहे आणि दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता गुगल मीटवर आपली भेट पक्की असते, जिथं ऑनलाईन ट्रेनिंग असते. सुरुवातीला लेक्चर होते, त्यानंतर 8 दिवस पुढचं वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती देणारं वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाली त्या प्रश्नांची स्वतः मी उदय लाड लाईव्ह उत्तर देत असतो. इतर दिवशी जर काही प्रश्न निर्माण झाले तर त्याचं सुद्धा सोल्युशन आहे. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करू शकतात. नंबर 8421826262 हा आहे. आता तुम्ही म्हणाल या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला पण सामील व्हायचं, सर कसं सामील व्हायचं? फार सोपी प्रक्रिया, काहीच करायचं नाही. तुम्हाला संपर्क साधायचा याच्यासाठी लखन सरांशी नंबर आहे 8421826262. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील. फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग असं म्हटल्यानंतर लखन सर म्हणतील की बाबा तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265088460 म्हणजे 8265088460, बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे प्राप्त होईल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होऊन जाईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर नशीब पालटणाऱ्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर सामील झाले तर तुमचा फायदा कशा पद्धतीने होणार तर लक्षात घ्या. तुमचा खाद्य खर्च जो आहे कोंबड्यांचा व पिल्लांचा तो 80% आम्ही कमी करून देऊ. त्याचबरोबर शेड कसा बांधायचा, कसा उभारायचा हे सांगू, ज्यामुळे तुमच्या भांडवलाची, जागेची, वेळेची आणि मेहनतीची म्हणजे कष्टाची बचत होऊन जाईल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे प्राप्त करायचे, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपणास होणार नाही. त्याचबरोबर आपली कोंबडी, आपली पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण योग्य वेळी केल्यानं आजार येणार नाहीत आणि आले तर ते जास्त काळ टिकणार नाहीत, ज्यामुळे मृत्यूदर राहील कमी, यासाठी करतो आम्ही सहकार्य. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आम्ही आपणास करतो. यामुळं अशी संकल्पना पूर्ण महाराष्ट्रात सोडून द्या, पूर्ण भारतात कुठेच नाही, कारण लोक 1-2 दिवसाची ऑफलाईन ट्रेनिंग घेतात पण आपण कंटिन्युअस ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, कारण कुक्कुटपालन हा व्यवसाय एका दिवसात दोन दिवसात शिकण्यासारखा नाही, वरवर शिकल्यानं जमत नाही. ज्यांना खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांना अचूक व सविस्तर मार्गदर्शन हवं, जे फक्त Risingstar parbhaniच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे व्यासपीठावर मिळतंय. जर हे तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. शिवाय आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या ठिकाणी सामील व्हायचं असेल तर तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की 15 मार्च नंतरच आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्यांना व पिल्लांना आपल्याला खाद्य म्हणून कांदा द्यायचा आहे. 15 मार्च नंतर कोंबड्यांना खाद्य म्हणून कांदा का द्यावा, किती द्यावा, कसा द्यावा, दिल्यामुळे काय फायदे होऊ शकतात व 15 मार्चच्या अगोदर कांदा दिला तर यामुळे कसे नुकसान होऊ शकतात, हे सगळं आज जाणून घेतलं. ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील सोल्युशन. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.